नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 1 मार्च दुपारचे 1 वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा 1 आणि 2 मार्चचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीमबद्दल जर पाहायचं गेलं तर पश्चिमी आवर्त हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात आहे. याच्यामुळे हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात हिमवृष्टी आणि उत्तर भारतात राजस्थान, दिल्ली, हरियाणा, पंजाब, उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड या भागात पावसाचा अंदाज आहे. तसेच या भागात एक ट्रफ लाईन पाकिस्तानपर्यंत सक्रिय आहे आणि चक्राकार हवेची सुद्धा या भागात सिस्टीम सक्रिय आहे. आता थोडंफार याचा इफेक्ट ही जी ट्रफ लाईन आहे ही अशीच मध्य प्रदेशपर्यंत सक्रिय होईल आज आणि उद्या. त्याच्यामुळे थोडंफार आणि बंगालच्या उपसागरावर या भागात आणि अरबी समुद्रावर या भागात अँटीसायक्लॉन सक्रिय आहे. त्याच्यामुळे बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो उत्तर महाराष्ट्र तसेच विदर्भात आज आणि उद्या होणार आहे. तसेच अरबी समुद्रावरील अँटीसायक्लॉनचा इफेक्ट उत्तर भारतात होणार आहे. त्याच्यामुळे उत्तर भारतात पावसाचा अंदाज आज आणि उद्यासाठी राहील. आपल्या राज्यात उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मध्य महाराष्ट्र या भागात आज आणि उद्या गारपीट व पावसाचा अंदाज आहे. सविस्तरमध्ये व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याच्यानंतर सध्याच्या म्हणजेच सकाळी 10 वाजताच्या क्लाउड सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर मुंबई, पालघर, ठाणे या भागात हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहे. तसेच धुळे जिल्ह्यात आणि बाजूच्या नंदुरबार जिल्ह्यात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित राज्यात आकाश हे पूर्णपणे निरभ्र आहे. कोणत्याच भागात पावसाचे ढग सध्या तरी सक्रिय नाही आहेत. त्याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा म्हणजेच 1 मार्चचा हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर उद्याचा. तर आज 1 मार्च रोजी अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, जालना, हिंगोली, परभणी, छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव, नंदुरबार या सर्व पट्ट्यातून पाऊस व गारपिटीचा अंदाज आहे. दुपारनंतर, संध्याकाळच्या वेळी किंवा रात्री या भागात पाऊस व गारपिटीचा अंदाज आजसाठी म्हणजेच 1 मार्चसाठी राहील. हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल. त्याच्यानंतर अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर तसेच बीड या पट्ट्यात सुद्धा ढगाळलेलं हवामान राहील आजसाठी. आणि जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तर गडगडाट किंवा पाऊस होण्याचा अंदाज या सर्व जिल्ह्यातून सुद्धा आहे. त्याच्यानंतर हिंगोली, नांदेड, धाराशिव, लातूर, परभणी या पट्ट्यात ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता थोडीफार कमी दिसत आहे. विदर्भातील उत्तरेकडील जिल्ह्यात गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती या पट्ट्यातून ढगाळलेलं हवामान आणि स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी पावसाचा अंदाज, मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. खाली गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ ढगाळलेलं हवामान राहील. तसेच नाशिक जिल्ह्यात सुद्धा पाऊस व गारपिटीचा अंदाज आजसाठी म्हणजेच 1 मार्चसाठी आहे. पालघर, ठाणे, मुंबई सध्या ढगाळलेलं हवामान आहे, मात्र दुपारनंतर थोडंफार आकाश पूर्णपणे निरभ्र होईल. थोडंफार अंशतः ढगाळलेलं हवामान राहील, पावसाची शक्यता नाही आहे. खाली रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा पावसाचा अंदाज नाही आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या पूर्व भागात आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पूर्व भागात अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. त्याच्यानंतर तालुका वाईज जर पाहायचं गेलं 1 मार्चसाठी म्हणजेच आजसाठी कोणत्या जिल्ह्यात पाऊस व गारपिटीची शक्यता जास्त प्रमाणात आहे, ती म्हणजे जळगाव जिल्ह्यात चोपडा, यावल, रावेर, धरणगाव तसेच जामनेर, पाचोरा, भाडगाव, पारोळा, चाळीसगाव. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सोयगाव, सिल्लोड, कन्नड तसेच वैजापूर, छत्रपती संभाजीनगर शहर या भागात पाऊस व गारपिटीचा अंदाज आजसाठी आहे. नाशिक जिल्ह्यात मालेगाव, देवळ, नंदगाव, चांदवड, येवला तसेच निफाड, दिंडोरी, कळवण, सटाणा या भागात सुद्धा आजसाठी पाऊस व गारपिटीची शक्यता आहे. त्याच्यानंतर बुलढाणा जिल्ह्यात संगमनेर, मलकापूर, नंदुरा, शेवगाव, मोटोळा, खामगाव, बुलढाणा, चिखली तसेच मेहकर, देऊळगाव राजा या तालुक्यातून थोड्याफार क्षेत्रासाठी पाऊस व गारपिटीची शक्यता आजसाठी आहे. त्याच्यानंतर जालना जिल्ह्यात जालना, मंठा, बंदापूर, भोकंदर या भागात सुद्धा पाऊस व गारपिटीची शक्यता थोड्याफार क्षेत्रासाठी आज राहील. याच्यानंतर वाशिम जिल्ह्याच्या दक्षिण भागात रिसोड, वाशिम, शेवगाव, हिंगोली या भागात सुद्धा, मानोरा या भागात सुद्धा पाऊस व गारपिटीची शक्यता आजसाठी आहे. यवतमाळ जिल्ह्यात पसूद, मोहगाव तसेच नांदेड जिल्ह्यात माहूर, किनवट, डिग्रास, अर्नी या भागात सुद्धा पाऊस व गारपिटीची शक्यता आजसाठी आहे. धुळे जिल्ह्यात सुद्धा सिंदखेड, आमनेर, साक्री, धुळे या भागात सुद्धा पाऊस व गारपिटीची शक्यता आहे. आता हे जे तालुके मी तुम्हाला सांगितलेत, हे असं काय नाही की सर्व तालुक्यातून पाऊस होईल. हे जे तालुके आहेत या तालुक्यांच्या थोड्याफार क्षेत्रासाठी पाऊस व गारपिटीची शक्यता आजसाठी आहे. तसेच अमरावती जिल्ह्यात धरणी, चिखलदरा, अचलपूर, अंजनगाव, मोर्शी, चंदन बाजार, सुर्जी, तेवसा तसेच राहिलेले उत्तरेकडील जिल्हे या भागात सुद्धा पाऊस व गारपिटीची शक्यता आजसाठी म्हणजेच 1 मार्चसाठी आणि आज रात्रीच्यासाठी सुद्धा आहे. त्यानंतर अहमदनगर जिल्ह्यात श्रीगोंदा, कर्जत, जामखेड तसेच पारनेर या भागात ढगाळलेलं हवामान आणि स्थानिक वातावरण निर्माण झालं तर पावसाचा अंदाज आहे. तसेच उत्तरेकडील जिल्ह्यात राहुरी, नेवसा तसेच शेवगाव या भागात सुद्धा स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. सोलापूर जिल्ह्यात करमाळा, मेढा, सोलापूर शहर, माहोळ या भागात सुद्धा आणि सोलापूरचे राहिलेले जे तालुके आहेत या भागात ढगाळलेलं हवामान आणि स्थानिक वातावरण निर्माण झालं तर हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. तसेच पुणे जिल्ह्यात बारामती, इंदापूर, सासवड या भागात सुद्धा स्थानिक वातावरण निर्माण झालं. जुन्नर, शिरूर, खेड या भागात सुद्धा स्थानिक वातावरण निर्माण झालं तर मेघगर्जनेसह हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. या भागात ढगाळलेलं हवामान आजसाठी राहणार आहे. तसेच सातारा जिल्ह्यात खटाव, सातारा शहर या भागात सुद्धा स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी कराड, केडगाव या भागात सुद्धा, पाटण या भागात स्थानिक वातावरण निर्माण झालं तर मेघगर्जनेसह हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. सांगली जिल्ह्यात सुद्धा हे जे सर्व तालुके आहेत या भागात ढगाळलेलं हवामान आणि स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. तसेच विदर्भातील जे उत्तरेकडील जिल्हे आहेत गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा या जिल्ह्यांच्या उत्तर तालुक्यात गोंदिया, आमेगाव, तुमसर, रामटेक, गोरेगाव, तिरोरा तसेच भंडारा जिल्ह्यात तुमसर, महोडी, रामटेक, सावनेर, नेरखेड, काटोळ, पेरनोसी तसेच माऊदा, अमरावती जिल्ह्यात वारुद, मोर्शी मागाशी सांगितल्याप्रमाणे या सर्व पट्ट्यातून पावसाचा अंदाज आजसाठी 1 मार्चसाठी सुद्धा राहील. तसेच जो नाशिकपासून खाली कोल्हापूरपर्यंतचा जो घाट भाग आहे म्हणजेच सह्याद्री पर्वतरांग आहे ती म्हणजे त्र्यंबकेश्वर, इगतपुरी तसेच पुणे जिल्ह्यातील मावळ, मुळशी, भोर, वेल्हे तसेच सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर, सातारा, वाई, पाटण हे जे सर्व महाड, रत्नागिरी जिल्ह्यातील महाड, खेड, चिपळूण तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी हे जे भाग आहेत या भागात सुद्धा आज ढगाळलेलं हवामान 1 मार्चसाठी राहील आणि स्थानिक वातावरण निर्माण झालं तर हलका मध्यम पाऊस या भागात सुद्धा होऊ शकतो. त्यांच्यानंतर उद्यासाठी 2 मार्चचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्या अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. तसेच खाली गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ ढगाळलेलं हवामान राहील आणि स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी गडगडाटी पावसाचा अंदाज राहील. याच्यानंतर नांदेड, लातूर, बीड, परभणी, जालना, वाशिम, हिंगोली या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. सार्वत्रिक असा नाही, थोड्याफार क्षेत्रासाठी होईल. तसेच जळगाव, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर या पट्ट्यात सुद्धा ढगाळलेलं हवामान आणि मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज सार्वत्रिक असा नसेल. त्याच्यानंतर सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहमदनगरचे राहिलेले भाग या भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान उद्यासाठी राहील आणि स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. हा पाऊस सार्वत्रिक असा नसणार आहे, कारण अवकाळी पाऊस हा सार्वत्रिक असा नसतो. ज्या भागात ढगांची व्याप्ती वाढते, घनता वाढते, त्या भागातच हा पाऊस होतो. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड या भागात ढगाळलेलं हवामान राहील, पावसाची शक्यता कमी आहे. तसेच रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या भागात सुद्धा अंशतः ढगाळलेलं हवामान राहील, पावसाची शक्यता नाही आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा होता आजचा आणि उद्याचा म्हणजेच 1 आणि 2 मार्चचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.